भावांनो, बघा धडक कारवाई कसं चालू आहे. रोड साईडचं अजिबात काही सोडना. आपल्या चार टीम आलेले आहेत आज. बघा तुम्ही कसं पूर्ण धडक कारवाई चालू आहे. हे आपल्या भोसरीतले आहे. समद रोड साईड जे काही असेल समद उचलून घेऊन चाललेले. भावांनो, ले म्हणजे भयंकर स्ट्रिक्ट करून टाकलेले. ही अशी कारवाई चालू आहे. साहेब लोक भरपूर आलेले आहेत. ही अशी गाडी आपली आईसर भरून भरून घेऊन चालली. रोड साईडचा अजिबात बाजूचे काय सोडत नाही. अशा आतमधले असल्या ते पण सोडत नाही आहे. बघून घ्या तुम्ही, बघू शकता कसलं कारवाई चालू आहे. डेंजरस भयंकर कारवाई चालू आहे. बघा तुम्ही, फक्त फक्त बघा तुम्ही, तुम्हाला दावतो तुम्हाला कसं धडक कारवाई चालू आहे. भावांनो, असलं डेंजर कारवाई चालू आहे ना, आणि साहेब लोक पण एवढं आले भावांनो, तर जपून राहा, सुरक्षित राहा भावांनो. आजकाल आपल्या भोसरीमध्ये लय धडक कारवाई चालू आहे, काय सोडना, फार स्ट्रिक्ट करून टाकलेले. रोड साईडचा अजिबात, रोड साईडच्या बाजूला अजिबात काहीच लावायचं पण नाही आणि असं फुटपाथचं मध्ये पण नाही लावायचं. का म्हणजे पब्लिक फिरतं येतं जातं, समजा इथं मरून राहतात म्हणून आहे ना. चार गाड्या आल्या धडक कारवाईचं. जोरदार कारवाई चालू आहे आपल्या भोसरीमध्ये. डेंजर कारवाई आहे. बघू शकता तुम्ही कसं आहे चालली. आता बघा, हे गाडी चाललेली आहे. बघा तुम्ही, समोर आयसर भरलेली आहे. रोड साईड जेवढं काय दिसते तेवढं समजा क्लिअर करायला लागले. तेवढंच भावांनो, बघा आपलं भोसरी भोसरी आहे हे आपलं माशी मार्केट, माशाचं मार्केट आहे भोसरीचं आपलं. आजकाल रोड साईडचं काय दिसेना तुम्हाला. जेवढं काय होईन माझ्याशी तेवढं तुम्हाला दावतो मी आज. फक्त बघत जावा तुम्ही. भयानक कारवाई चालू आहे. हे बघा, टपरी उचलली भावांनो. हे हे टपरी झाली मोकळी. हे दोन्ही चालली, हे दोन्ही चालले. इकडचे समज हे बघा, तुम्ही बघू शकता कसं कारवाई चालू आहे. हे बघा, इथं थांबले साहेब लोक. भावांनो, रोड साईड काही लावू नका, जपून राहा, सुरक्षित राहा, सेफ्टी राहा. रोड साईड किंवा रोडच्या आतमध्ये काही लावू नका. धडक कारवाई आजकाल जोर जबरदस्त चालू आहे. कधी काय उचलून घेऊन जाईन सांगू नाही शकत. साहेब लोकांना स्ट्रिक आहे. एवढंच म्हणायचं भावांनो. जय भीम, जय शिवराय, जय सेवालाल भावांनो, जय महाराष्ट्र. चला, राम राम.